नमस्कार, थेट श्रीनगरमध्ये जाऊया. श्रीनगरमध्ये जो नरसंहार काल दुपारी पावणे तीनच्या दरम्यान घडला, त्यानंतर पाच वाजल्यापासून सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोचायला लागल्या आणि मग महाराष्ट्र नव्हे देश सुन्न झाला, कारण श्रीनगरमध्ये भ्याड हल्ला झालेला आहे. आमचं न्यूज एटीन लोकमत श्रीनगरमध्ये पोचलेलं आहे. उदय जाधव आपल्या संपर्कात आहेत, थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. उदय, परिस्थिती गंभीर आहे, अनेक स्थानिक रस्त्यावर उतरायला लागलेले आहेत, जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. इकडे पर्यटकांना पर्यटक अडकलेले आहेत, त्यामुळे ते थोडासा गोंधळ घालतायत, परिस्थिती तणावाची आहे, काय सांगाल?
आपण आता श्रीनगरला आहोत आणि श्रीनगरमधल्या पोलीस नियंत्रण कक्षामध्ये आपण इथे पाहत असाल की कशा प्रकारे पोलीस सुरक्षा व्यवस्था इथे ठेवण्यात आलेली आहे आणि याच पोलीस नियंत्रण कक्षामध्ये सर्व जे मृत झालेले पर्यटक आहेत त्यांच्या पार्थिवांना जे आहे ते इथे आणण्यात आलेले आहे. सर्व जे नातेवाईक आहेत पर्यटकांचे त्यांना देखील इथे बोलवण्यात आलेले आहे. सर्व नातेवाईक इकडे जमू लागलेले आहेत आणि समोरच्या बाजूला आपण पाहत असाल जम्मू काश्मीर पोलीस आणि सी आर पी एफचे जवान यांनी इथे मोठा बंदोबस्त जो आहे तो ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बाहेरील नागरिकांना इथे आतमध्ये सोडण्यात येत नाही आहे. मोठ्या प्रमाणात इथे मीडिया जो आहे तो देखील जमा झालेला आपल्याला एकूण पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर काल ज्या प्रकारे जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केलेला आहे पर्यटकांवरती, निष्पाप पर्यटकांना मारण्यात आलेला आहे, त्यामुळे एक संतापाची लाट जी आहे ती श्रीनगरमध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये देखील आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. आणि एकूणच त्याचे पडसाद जे आहे ते देखील उमटताना पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी आज जम्मू काश्मीरमध्ये दुकानं जी आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहे. आपण समोरच्या बाजूला जर पाहिलं श्रीनगर शहर आहे आणि श्रीनगर शहरातील दुकानं जी आहेत आज बंद ठेवण्यात आलेली आहेत. आणि याच समोरच्या बाजूला आपण जम्मू काश्मीर पोलीस नियंत्रण कक्ष जो आहे तो आहे आणि त्या ठिकाणी इथे जाण्याचा मार्ग जो आहे तो सध्या बंद करण्यात आलेला आहे. आणि याच नियंत्रण कक्षामध्ये सर्व मृत पर्यटकांचे पार्थिव जे आहेत ते इथे आणण्यात आलेले आहेत. काही वेळापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील इथे आले होते. त्यांनी सर्व जे मृत पर्यटक होते त्यांच्या पार्थिवांना त्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्यानंतर आता इथे सर्व नातेवाईकांना येऊ दिले जाते, त्यांच्या पार्थिवांना त्यांना त्यांच्या हवाली जे आहे ते केलं जात आहे आणि त्यानंतर त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जे हे पर्यटक होते तिथे त्यांना नेण्यात येणार आहे. अजूनही इथे नातेवाईक यायचे बाकी आहे, त्यामुळे सर्व पार्थिवांची ओळख पटल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांची ओळख पटल्यानंतरच त्यांना इथून त्यांचे पार्थिव जे आहे ते त्यांच्या हस्तांतरण केलं जाणार आहे.
उदय, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे काही वेळापूर्वी या मृतांच्या नातेवाईकांनाही भेटले. हे सगळे नातेवाईक त्यांच्यासमोर टाहो फोडताना दिसले, त्यांना आपली आपबीती सांगत होते, फिरायला म्हणून आलो आणि काय झालं आमच्यासोबत असा टाहो ते फोडत होते अमित शहांसमोर, काय सांगाल?
अगदी बरोबर, एक संतापाची लाट जी आहे ती उसळलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. सर्वसामान्य नागरिक आहेत जे पर्यटक म्हणून श्रीनगरमध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये आले होते आणि इथे आल्यानंतर त्यांना आपल्या प-, नातेवाईकांना, आपल्या आप्तस्वकीयांना कायमचं गमवावं लागलेलं आहे. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे. एक संतापाची लाट संपूर्ण जम्मू काश्मीरमध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये उसळलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि एक उत्तर जे आहे ते मागतायत भारत सरकारकडनं की आता बस झालं, आता आम्हाला न्याय हवा आहे, एक स्पष्ट न्याय हवा आहे आणि जेणेकरून पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा, असंच मागणी जी आहे सर्वसामान्य नागरिक करताना पाहायला मिळतात. तशी एक संतापाची लाट जी आहे ती जम्मू काश्मीरमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. आज सर्वत्र जम्मू काश्मीरमध्ये बंद पाळण्यात येतोय. काल जो हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याचा हल्ल्याच्या निषेधार्थ हा बंद जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. समोर आपण पाहू शकतो की रस्त्यावरची जी इथे हा प्रमुख चौक आहे श्रीनगर शहरातील, मात्र इथे आज तुरळक गर्दी जी आहे ती पाहायला मिळते आहे. आणि समोरच्या बाजूला मोठा पोलीस बंदोबस्त जम्मू काश्मीर पोलीस आणि सी आर पी एफच्या जवानांनी इथे ठेवलेला आहे. इथे फक्त जे पर्यटक आहेत, जे ज्यांनी आपल्या नातेवाईकांनी आपल्या पर्यटकांना आपल्या आप्तस्वकीयांना गमावलेला आहे, त्यांच्या नातेवाईकांनाच फक्त इथे येऊ दिलं जात आहे. त्यांची ओळख पटवली जात आहे आणि त्यानंतर त्यांचे पार्थिव जे आहे त्यांची ओळख पटल्यानंतर त्यांच्या हवाले केले जात आहेत.
हम्म
एक संतापाची लाट आज या श्रीनगर शहरामध्ये देखील आपल्याला इथे पाहायला मिळते.
उदय, तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तुझ्याकडे पुन्हा येतो आणि माहिती घेतो. या घडी.